तर पाहू शकता या बोका शेटला तुम्ही. आमच्या शेजारच्यांचा बोका आहे हा, आमचाही नाही आहे. दोन दिवस आम्ही घरी नव्हतो, आज घरी आलो आहे तर याला लगेच आमची आठवण आलेली आहे आणि हा दाराच्या बाहेर येऊन असा बसलेला आहे. दरवाजा कोण उघडतं याची वाट बघतोय तो. आणि दरवाजा नाही उघडला तर तो दरवाजाला स्क्रॅचेससुद्धा करतो. असा तर हा या शेजारचा बोका, बोका शेठ. हो ना बोका शेठ, काय दरवाजा उघडायचा? नाही उघडणार दरवाजा, काय करशील? ओरखडशील दरवाजावर? हां, कसं ओरखडशील? ओरखड बरं, दाखव ओरखडून दरवाजा, वाजव दरवाजा. अरे वाजव दरवाजा, बघू तरी तू कसा दरवाजा वाजवतो. ठीक आहे बाबा, चल बाय.